भुसावळमध्ये गोळीबारामध्ये ठार झालेले माजी नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांची एकाच वेळेत भुसावळ येथून आज दिनांक तीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेत हजारोच्या संख्येने नागरिकांचा या प्रसंगी सहभाग नागरिकांचा या प्रसंगी सहभाग होता. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही अंत्ययात्रा काढण्यात आली असून तापी नदीवरील वैकुंठधाम येथे माजी नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच भुसावळ शहर हे बंद करण्यात आले होते. भुसावळ शहरात बुधवारी रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेत माजी नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांची हत्या करण्यात आली होती. दरम्यान आज सायंकाळी पाच वाजता संतोष बारसे व सुनील राखुंडे यांची एकाच वेळेस अंत्ययात्रा काढण्यात आली होती. या अंत्ययात्रेत हजारोच्या संख्येने नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला होता. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही अंत्ययात्रा भुसावळ येथील तापी नदीवरील वैकुंठधाम येथे या दोघंही मित्रांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले.